भर उन्हामध्ये आमच्या आया बहिणी भाऊ बहिणी हजारोच्या संख्येने उन्हात तापत तापत रस्त्यावर उभ्या होत्या. अनेक लोकांनी आपले रस्ते पाण्याने धुतले, रांगोळ्या काढल्या आणि नवीन कपडे घालून नटून थटून मला ओवाळण्याकरता वाट पाहत उभ्या होत्या. मी नेहमी म्हणतो की लोकांचं प्रेम हीच राजकारणातली सगळ्यात मोठी पुंजी आहे. मला आठवतं की मी 1980 पासून हार्टचे ऑपरेशन मोफत करतो. आपला एक कार्यकर्ता यादव नावाचा, त्यांनी माझ्याबरोबर हार्टमधले मुलं मुली लहान मुलं लोक 1500 ऑपरेशनचा रेकॉर्ड त्यांनी केला. मी 350 लोकांना पाय लावून दिले. कॅन्सर हार्टचे अनेक रुग्ण माझ्याकडे येतात. मी कधी त्या सगळ्यांचा प्राण वाचवण्याचा शेवटपर्यंत प्रयत्न करतो. जात पंथ धर्म पार्टी मी कधी बघितली नाही, पण जो जो कोणी अडचणीत असेल त्याला मदत करण्याचा प्रयत्न केला, त्यामागे राजकीय उद्देश नव्हता. मी माझ्या घरामध्ये एक वाक्य लिहून ठेवलं आहे, संघातलं ते गीत आहे की मनसा सततम स्मरणीयम वचसा सततम वदनीयम लोकहितम मम करणीयम. समाजाची सेवा करत राहणं, गरीब माणसाची सेवा करत राहणं, जे तुकाराम महाराजांनी सांगितलं आहे की जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. म्हणून राजकारणामध्ये सत्ताकारण मी काही केलं नाही. मी सांगितलं, लोक उलट तिलटे अर्थ लावतात की मी यावेळी कटआउट लावणार नाही, बोर्ड लावणार नाही. मी याकरता असं म्हटलं की नागपूरची जनता माझा परिवार आहे, मी जनतेचा आणि जनता माझी आहे. आम्ही दोघंही एकमेकांना चांगलं ओळखतो, तर बोर्ड आणि कटआउट लावण्याची गरज काय आहे? आणि म्हणून मला विश्वास आहे. मी नेहमी माझ्या प्रिन्सिपलनी चालत आलो. मी 45 वर्ष मंत्री आहे, भाजपचा अध्यक्ष होतो, पण माझ्या स्वागताला कोणी हार घेऊन कोणी माझ्या स्वागताला कधी एअरपोर्टवर आला नाही. मी म्हणायचो की माझ्या स्वागताला कुत्रेही येत नाही, पण आता कुत्रे यायला लागलं, कारण मी Z+ मध्ये असल्यामुळे मी येण्याच्या आधी कुत्रा एक चक्कर मारून जातो. पण जनतेचं प्रेम मला मिळालं. मी जातीपातीचं राजकारण कधी केलं नाही. माणूस आपल्या जातीने, धर्माने, पंथाने, सेक्सनी मोठा नाही आहे, तर माणूस आपल्या गुणाने मोठा आहे, याच्यावर माझा विश्वास आहे. सबका साथ सबका विश्वास.
और सबका प्रयास हेच मोदीजींनी सांगितलं आहे. आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांची प्रगती झाली पाहिजे, विकास झाला पाहिजे. डोमेस्टिक हॅपी ह्युमन इंडेक्स हा जो इंग्लिशमध्ये शब्द आहे याचा अर्थ आहे सुखांक. प्रत्येकाच्या मुलांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, चांगल्या वैद्यकीय सुविधा प्राप्त झाल्या पाहिजे, मुलाला नोकरी मिळाली पाहिजे, राहायला उत्तम घर मिळालं पाहिजे. हे जे सुखांक आहे, हॅपी ह्युमन इंडेक्स, हा नागपुरातला भारतात पहिल्या नंबरवर आपल्याला न्यायचा आहे. जनतेला सुखी करायचा आहे आणि ते निश्चितपणे आपल्या आशीर्वादाने नक्की होणार आहे. आपण या निवडणुकीमध्ये दरवेळेप्रमाणे आपण सगळे माझ्या मागे उभे आहात. आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद माझ्या बरोबर आहे. असंच प्रेम माझ्यावर, आमच्या पक्षावर, आमच्या कार्यकर्त्यांवर असंच राहू द्या एवढी विनंती करतो. आणि पुन्हा एकदा आपल्या क्षेत्रात 75% मतदान होईल आणि त्यातलं 80% मतदान हे कमळाच्या फुलाला होईल याची जबाबदारी घेऊन आपण सगळ्यांनी काम करावं अशी विनंती.